जय शिवराय. अ, राजश्री कान्होजी नाईक जेधे देशमुख यांचा तालुक्याचे भोर, राजगड, वेल्हा, अ, अ, राजगड मुळशी तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी जो अवमान केला त्या प्रसंगी अ, त्याच्या संदर्भात अम, काही दिवसापूर्वी आम्ही आ- आपल्या आप आपणासमोर आलो होतो. त्या संदर्भात लोकप्रतिनिधींनी जी पत्रकार परिषद घेऊन आपल्यासमोर भूमिका मांडली त्याविषयी बोलण्यासाठी आज अ, पुन्हा एकदा आपण पत्रकार परिषद घेत आहोत. त्या सदरच्या पत्रकार परिषदेमध्ये राजश्री स्वराज्यनिष्ठेचे प्रतीक राजश्री कान्होजी नाईक जेधे देशमुख यांच्या कार्यातील विकास कामांना अ, विरोध करून एक प्रकारे एक प्रकारे नाही त्यांनी अ, लोकप्रतिनिधींनी राजश्री कान्होजी नाईक जेधेंचा अवमानच केलेला आहे, हे पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो. या पत्रकार परिषदेमध्ये अं, जी लोक आपण प्रस्ताव दिलेला आहे शासनाकडं, त्या शासनाच्या प्रस्तावाला वि- अना विकास कामांना राजकीय स्वरूप देऊन अ, अनधिकृत व्यक्तींची शिफारस आणायला अं, सांगून त्यांनी त्यांनी स्वतः त्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केले की मी अ, या कामांच्या बाबतीमध्ये अ, आमचे तालुक्यातून रणजित शिवतरे, विक्रम खुटवड या व्यक्तींची नावं घेऊन त्यांनी सांगितले की तुम्ही यांची शिफारस आणली तर तुमची कामं केली केली जातील असं त्यांनी सांगितलं आम्हाला. त्या सांगितल्यामुळं आम्ही अं, आम्ही जे शिफारस मागण्यासाठी पत्र घेऊन गेलो होतो त्यांच्याकडं, त्या पत्र त्यांनी सांगितलं तुम्हाला याच्या- यापूर्वी सांगितलेलं आहे सगळ्या गोष्टी की अं, ह्या प्रस्तावाचा समाजाला काही उपयोग नाही असं सांगितल्यामुळं आम्हाला एक त्या आणि जी शिफारस आणायला व्यक्तींची नावं सांगितली त्याच्यामुळं आम्हाला राग आल्यामुळं आम्ही तो आमच्या आम्ही जे सप शिफारसीसाठी पत्र नेलं होतं ते आम्ही त्यांच्यासमोर फाडलं की या अं, याचा जर प्रस्तावाचा जर काय उपयोग नसेल समाजाला तर तुम्हाला प्रस्ताव देऊन काय उपयोग नाही. त्यामुळे आम्ही ते अं, पत्र फाडलं आणि त्यांनी जो पायदोळी अ, तुडवला असा आमच्यावर आरोप केला तो पूर्णपणे खोटा आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी असं सांगितलं की याचे पुरावे आहेत आमच्याकडं, तर आमचं या पत्रकार परिषदेतून त्यांना आव्हान आहे की आपल्याकडे जर काही पुरावे असतील त्यांनी जरूर आपल्यासमोर आ- आणावेत आणि त्याच्यामध्ये जर काही चूक वाटत असेल तर ते आम्ही मान्य करायला तयार आहोत. <clears throat> त्यांनी खूप अ, जी भाषा वापरली गलिच्छ, त्या व्यक् त्या भाषेचं त्यांनी अ, भाषा त्यांनी तिथं स्पष्ट केलेली नाही आणि अ, त्यामुळं आम्ही तो सगळा प्रकार आमच्या हातून घडला. तसंच तुम्हाला अ, त्या पत्रकार परिषदेमध्ये ज्या काही गोष्टी सांगितल्या गेल्या त्याच्यामध्ये प्रामुख्याने त्या रणजित शिवतारेंनी सांगितलं की या प्रस्तावासाठी दोन हजार आठला मी प्रयत्न केलेला आहे. तर अ, त्याच्या संदर्भात तुम्हाला मला सांगायचं की स्मारकाचं काम दोन हजार तेराला सुरू झालं आणि दोन हजार चौदाला पूर्ण झालं आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला सांगितलं की दोन हजार आठला या संदर्भात मी प्रयत्न केलेले आहेत. दोन हजार तेराला काम सुरू होऊन दोन हजार चौदाला पूर्ण झालं. दोन हजार आठला मंजुरा मि मि- मिळालेल्या काम दोन हजार तेरापर्यंत त्या त्याचा निधी अखर्चित राहतो का या संदर्भात आपणच त्याचा विचार करावा. त्याचप्रमाणे त्या स्मारकचं जतन संवर्धन करण्यासाठी स्वर्गीय जेधे अण्णा, स्वर्गीय अमृतदादा रावळ, उस्मानभाई शेख आणि मी स्वतः याच्यामध्ये प्रयत्न करून सदरचा प्रस्ताव दोन हजार तेराला मंजूर करून घेऊन त्याचं टेंडर दोन हजार तेरालाच निघालं आणि दोन हजार चौदाला ते काम कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर त्यांनी आपल्याला एक ट्रस्टच्या संदर्भामध्ये काही गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत की राजश्री कान्होजी जेधे यांच्या नावाने दोन ट्रस्ट आहेत. वास्तविक पाहता ट्रस्ट एखाद्या व्यक्तीच्या म्हणजे महा महान व्यक्तींच्या नावाने ज्या ट्रस्ट निर्माण केले जातात त्या अनेक असू शकतात. त्याच्याबद्दल म्हणजे असं एकच ट्रस्ट असते असा काही विषय नसतो. जी ट्रस्ट आहे ती आंबोडे येथे एक ट्रस्ट आहे आणि कारीला इथे एक ट्रस्ट आहे. ह्या दोन्ही ट्रस्टमध्ये कसल्याही प्रकारचा मतभेद नाही आहेत. हे दोन्ही ट्रस्ट एकच आहेत. त्यांचे त्यांच्यात म्हणजे जी ट्रस्ट आहे दुसरी त्याच्यात पण आम्ही सहभागी असतो. कारीमध्ये असणाऱ्या ट्रस्टमध्ये पण ते सहभागी असतात. ते वंशज आहेत, आम्ही वंशज आहेत, याचा आम्ही इन्कार करत नाही. परंतु हा जाणीवपूर्वक रणजित शिवतारेकडून प्रयत्न केला गेला आहे ह्या दोन ट्रस्टमध्ये भेदभाव कसा निर्माण होईल आणि त्याच्यामध्ये राजकीय म्हणजे राजकीय स्वार्थापाठी स्वतःची पोळी कशी भाजून घेता येईल याच्यासाठी त्यांनी या दोन ट्रस्टमध्ये भेदभाव निर्माण केलेला आहे. लोकप्रतिनिधींच्याकडे ज्यावेळेस आम्ही गेलो त्यांनी त्यामध्ये पर्यटन विकासासाठी जो प्रस्ताव आपण दिलेला आहे तो प्रस्ताव काय आहे याची कुठलीही खातरजमा न करता डायरेक्टच आम्हाला सांगितलं गेलं की या प्रस्तावाला तुमच्या तालुक्यातून जी व्यक्तींची नावं मी सांगितली त्या व्यक्तींनी जर शिफारस दिली तर आम्ही त्याची मंजुरीसाठी <clears throat> आम्ही हे करू, प्रयत्न करू. तर अशा पद्धतीने सांगितल्यामुळं तो सगळा प्रकार घडलेला आहे. आणि अजून एक त्यांनी एक बाब सांगितली आपल्याला की त्या स्मारकामध्ये वंशज म्हणून आम्ही राहत असताना की हे वंशज कसे राहतात, का राहतात, याचा एक त्यांनी ओझरता उल्लेख केला. मला या पत्रकार परिषदेतून आपला स पत्रकार बंधूंना असं सांगायचं आहे की त्या स्मारकामध्ये राहण्याचा नैतिक दृष्टिकार दृष्ट्या अधिकार आणि कायदेशीर दृष्टी आणि अधिकार हा आम्हा वंशजांना आहे. त्याच्यामुळं त्याच्या संदर्भामध्ये त्यांना बोलण्याचा काही अधिकार नाही. तसंच जी पत्रकार परिषद घेण्यात आली त्याच्यामध्ये ती पत्रकार परिषद नक्की कुणाची होती हे जनतेलाही समजलं नाही, आम्हालाही समजलं नाही की ती लोकप्रतिनिधीची पत्रकार परिषद होती का अन्य तथाकथित नेत्यांची होती, त्याच्याबद्दल आम्हाला काही समजलं नाही. या झालेल्या मागच्या पत्रकार परिषदेमध्ये जे स्वराज्य स्वराज्यासाठी लढले गेलेले स्वराज्यवीर आहेत त्याच्यामध्ये कान्होजी आंग्रे हे जे स्वराज्यवीर मुर महापुरुष आहेत ते ह्या मावळ खोऱ्यात येत नसून ते त्यांचं कार्य जे आहे ते कोकण भागामध्ये आहे. त्यांनी आरमारमध्ये फार मोठ्या प्रमाणात आरमार प्रमुख होते ते ते मोठ्या प्रमाणावर काम केलेलं आहे. पण त्या पत्रकार परिषदेमध्ये रणजित शिवतारे यांनी कान्होजी आंग्रेंसाठी सुद्धा आम्ही त्यांच्या स्मारकासाठी प्रयत्न केलेला आहे किंवा करत आहोत अशा पद्धतीचं जे म्हणणं मांडलं ते म्हणजे न समजण्यासारखं आहे की कान्होजी आंग्रे कुठले भागातले आपले हे महापुरुष आहेत, जे कान्होजी जेधे असतील, येसाजी कंक असतील, कावजी कोंढाळकर असतील, जिवाजी महाले असतील, बांदल असतील, बाजीप्रभू देशपांडे असतील, हे सगळे आपल्या मावळ प्रसा परिसरात असणाऱ्या असणारे स्वराज्यवीर आहेत आणि कान्होजी आंग्रे हे कोकणातले आहेत. ही साधी माहिती जर महाशय त्या ज्यांनी सांगितली माहिती दिली त्यांना नसेल तर हे आपलं फार दुर्दैव आहे.
प्रस्ताव फाडला असा आरोप केला होता त्यांनी.
प्रस्ताव फाडण्याचं कारण त्यांनी असं सांगितलं की तुम्ही हा जो प्रस्ताव दिलेला आहे त्या प्रस्तावाचा समाजाला काय उपयोग आहे, समाजाला काय उपयोग नाही. आणि मी माझी शिफारस द्यायची ती मी रणजित शिवतारे यांना विचारून तुम्हाला शिफारस देऊ अशा पद्धतीचं त्यांनी सांगितल्यामुळं आम्हाला त्या प्रस्तावाची किंमतच वाटली नाही ना. आणि त्यांनी स्वतः सांगितलं की मला राजश्री कान्होजी जेधे किंवा जे महापुरुष होऊन गेले किंवा छत्रपतींच्याबद्दल मला खूप आदर आहे हे सांगितलं. मग हे सांगत असताना त्यांच्याकडून जर कृती घडली असती, त्या प्रस्तावाचा त्यांनी आदर केला असता तर पत्र फाडायला आम्हाला लागलं नसतं. आणि पायदळी तुडवला हा जो त्यांनी सांगितले ते पायदळी तुडवलं वगैरे असा कुठलाही प्रकार घडलेला नाही. त्यांनी त्यांच्याकडे जो काही पुरावा असेल त्यांनी दाखवावा आणि त्याची खातरजमा आपण सर्वांनी करून घ्यावी.
ते नाही म्हटल्यानंतर आपण ते पत्र चुरगाळलं थोडंसं. आता आपण ज्या जेधेंनी वतनावर पाणी सोडलं त्यांचेच वंशज आहोत, स्वाभिमानी आम्हाला पण आहे. स्वाभिमानातूनच हे प्रकार घडला, त्याचा त्यांनी जास्त बाऊ करण्यात बी अर्थ नाही.
या संदर्भामध्ये ह्या पत्रकार परिषद झाल्यानंतर महा म्हणजे ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हे पत्रकार परिषद पोहोचली त्यांच्या प्रत्येक बरेच जणांच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोचलेल्या आहे आणि ही त्या सगळ्यांनी असं मत व्यक्त केलेलं आहे की हा झालेला प्रकार दुर्दैवी आहे आणि याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. अशा स्वरूपातलं अ, प्रतिक्रिया प्रत्येक म्हणजे ज्यांनी ज्यांनी ह्या अ, पत्रकार परिषदे ऐकल्या, दोन्ही पत्रकार परिषदे ऐकल्या, त्या संदर्भात दोन्हीची त्यांनी त्या अ, भूमिका आहे त्या भूमिकेचं मधून आपली जी भूमिका आहे त्याचं समर्थन केलेलं आहे.